ये, आला का? ये ये. काय झालं? हं, काय झालं? काय झालं रे? ओरडते एवढं सकाळी बाहेर काय काम असते बरं तुझं? हं? एवढ्या सकाळी काय काम आहे बाहेर? हां, मग पळपुळी येते. हं, मग असं चिडले बरं का आता. हा का मारते का का हाय का हाय का? हं? हं? काय? सोडा बाहेर, सोडा बाहेर. सुभा कुठं गेली? अरे अरे अरे, आली सुभा बी. आलं हे बी आलं टुल्लू. सुबड्या, ए सुबू, टपू, ए टपा, ओ शेठ, इकडे इकडे ये इकडं चल. कसं सासूल घेते बाहेरचा, ती वरचे पोरं चाललेले. सुबड्या, आता लाग तिच्या मागं. तिला मारल्याशिवाय तुला जमच नाही गेले आजकाल, लय मारायला लागले तिला, सोडत नाही तर राग काढते. हो शेठ, टप्पू, हो ये इकडं ये. ये म्हणते आणि काय सोडत नाही बाहेर, पण आलं नाही बरं का. वाजलेत किती आता? नऊ ना नऊच वाजले ते. एवढ्या सकाळ सकाळी ह्याला बाहेर सोडायचं, एवढी थंडी आहे ना. हां सुबा, ए मैना, ए मैना, सुबड्या, ए सुबू, कुठं लक्ष आहे? काय ग, काय गेलं बरं का परत खिडकीत. सुबा, ए सुबा, सुबड्या, कान लावून ऐकते. ते पोरं जातात ना वरचे कामाला, झोप काढून आले हे चित्तर.
रातभर जागे असतात. टी व्ही जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत हे करतात. नंतर अंधार केला <laughs> मग गपचूप बसते ते. मग एक येते पायापाशी, एक येते हातापाशी. सुबू बसलं देखरेख करत इथं. हां, असं बसायचं बघत.